मालेगावात काँग्रेसला जोरदार धक्का तुषार दादा शेवाडे यांचा भाजप धुळे शेवाडे यांच्यासह तालुका काँग्रेस अध्यक्ष श्री राजेंद्र ठाकरे जिल्हा सरपंच श्री प्रदीप अहिरा नाना संजय शेवाडे सह शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला वृत्तसंकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव छत्रपती शिवाजी महाराज काही दिवसां बहली करतो आजच्या या भारतीय जनता पक्षाच्या प्रसंगी उपस्थित असलेले भाजपचे आदरणीय चंद्रशेखरजी बाब साहेब त्याचबरोबर आपले माजी आदरणीय आमदार रावल साहेब माझी केंद्रीय मंत्री त्याचबरोबर विद्यमान खासदार आदरणीय सुभाष बाबा डॉक्टर सुभाष बाबा भावरे भावी खासदार आणि आजी आणि भावी त्याचबरोबर नंतर असेल आमचे माजी मंत्री सुनील बाबा आहेत जिल्हाध्यक्ष माननीय सुरज त्याचबरोबर नक्का

आज उपस्थित सर्व सभा मी तुम्हाmathbb सर्वप्रथम सर्वनामे जाहीर करतो बांधवांनो पच दिवस माझ्या आयुषयते सेवा दिवस आहे की त्यांनी या आयुषयरा एक होईल कालवाची धनी आहे मी आधीपासून राष्ट्रीय विरुद्ध माणूस आहे बालपणा मध्ये प्राथमिक शाळेचं नाव मी घेतलेला आहे

सात ईमान के मिला है, नीचे सात या तो में कहीं न होता। यार पुरोवर मोदी सरों ने काले राम ने ये लाखों डेढ़ सौ पेनल होता है, ये तीन सौ पेनल या दो सौ पेनल ना ला दिया है। पहले सौ पेनल नीचे संदर्भ तरह मारा मैच है। ये देख काला मारे तेरी मोदी साहब ने सरोवर पहले ईमान थका होगी साहब ने तेरे

અને આમ ક્રિકેટ